बदलापूर रेल्वे स्थानकावरून तुम्ही सुद्धा प्रवास करत असाल तर आजचा हा व्हिडिओ नक्की बघा, कारण आज जी घटना बदलापूर रेल्वे स्थानकावर घडली ती कदाचित रोज घडत असेल, परंतु कोणीही कॅमेरा समोर येऊन बोलण्याची हिंमत करत नाही. आज आपल्यासोबत सर आणि मॅडम आहेत, कुटुंब आहे, ते नेमकं काय घडलं ते सांगणार आहेत. त्यांचे जे पर्स जी आहे ती चोरी झालेली आहे बदलापूर रेल्वे स्थानकावरून, प्लॅटफॉर्म क्रमांक होम प्लॅटफॉर्म क्रमांक एक वरून. त्यानंतर ज्या वेळेला त्या तक्रार देण्यासाठी गेल्या त्यावेळेला त्यांची तक्रार देखील घेतली गेली नाही. नेमकं काय झालं आपण त्यांना विचारणार आहोत. त्यापूर्वी हा व्हिडिओ जास्तीत जास्त जे आहे तुम्ही फॉरवर्ड करायचा आहे, रेल्वे प्रशासनापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवायचा आहे, जेणेकरून कित्येक लोकांचं रेल्वे स्थानकावरती नुकसान होत असतं, परंतु त्याची भरपाई तर त्यांना मिळतच नाही, पण त्यानंतर देखील जो त्रास होतो तो सहन होत नाही. आपण जाणून घेऊया आपल्यासोबत मॅडम असणारे नेमकं काय घडलं ते. आजचीच घटना आहे. मॅडम, काय घडलं?
मी अकरा एक्केचाळीसच्या गाडीसाठी निघाले होते, तर ती गाडी लेट होती, त्याच्यामुळे मी प्लॅटफॉर्मवर थांबले आणि तिथे लेडीज डबा कुठे येणार हे पण तिथे नव्हतं, त्याच्यामुळे लेडीज होत्या तिथे मी थांबले. आणि गाडी आल्यावर, गाडी लेट होती, गाडी आल्यावर कळालं की इथे फर्स्ट क्लासचा डबा आहे, म्हणून मग मी मागे गेले लेडीजसाठी. तर तेवढ्यात गेल्यावर आत बसले आणि बघितलं तर चेन, माझी बॅगची चेन उघडलेली आणि पर्स नव्हती बॅगेमध्ये.
सर, किती वेळात झालं हे?
असं.
थोड्याच वेळात झालं.
हो, अगदी पाच मिनिटात झालं असेल. पाच मिनिटं पण नाही, आता गाडी किती वेळ उभी राहते, अगदी थोडा वेळ, कारण लेट होती ना गाडी, तर ती लगेच निघाली.
पर्स कशी होती? अशी लटकवलेली होती की हातात होती, कशी होती?
नाही, पिशवी होती माझी, चेनची पिशवी, आणि ती चेनची चेन उघडून आतली पर्स काढली होती त्यांनी.
ओके, म्हणजे मध्ये पर्स ठेवलेली होती चैनच्या पिशवीमध्ये, तिच्यातून चैन उघडून एवढी काढली.
हो हो.
मग तुम्हाला असा अंदाजा नाही आला का गर्दी वगैरे झालेली होती प्लॅटफॉर्म?
हा हा. नाही, काही नाही आला अंदाज मला तसा.
काय वाटतं, कोणी काढली असेल असं काही संशय? तिथे आजूबाजूला कोणी असं दिसत होतं भरकटताना वगैरे?
मी उभी होती तेव्हा तर आजूबाजूला होती बरीच लोक.
खूप जण होती.
हा, पण जाताना एवढं नव्हती गर्दी, कारण मी पुढे बघितलं तिकडे गर्दी होती, म्हणून मी मागच्याच डब्याला जाऊया असं हे केलं आणि मागेच आले पटापट.
हे कुठं होम प्लॅटफॉर्म एक वरच झालं का?
आणि हो हो, एक नंबर.
एक नंबर वरतीच झालं.
हो, प्लॅटफॉर्म एक नंबर.
पैसे होते का मॅडम त्याच्यात? काही रक्कम होती?
हो, माझे साडेचार हजार रुपये होते आणि आधार कार्ड होतं.
आधार कार्ड पण गेलं.
हो, आधार कार्ड पण.
त्यांचे पैसे पण गेले, आधार कार्ड पण गेलं आणि जे आहे तो त्रास झाला तो वेगळा. मग तुम्ही जिथे जाणार होता तिथे गेलाच नाहीत का वापस घरी?
नाही, नाही गेलो.
मॅडम, किती वेळ झाला रडून रडून अक्षरशः ते बेजार झाल्यात. आम्ही त्यांना शांत केलं, सरांनी जे त्यांना शांत केलं खूप वेळ, कारण आपल्या एक रुपया जरी मेहनतीचा गेला तरी आपल्याला वाईट वाटतं. मी कालच तुमच्या समोर एक अनुभव शेअर केला की माझी स्वतःची पर्स गेलेली, लाईव्ह चालू असताना जी पर्स चोरीला गेली. तर म्हणजे विचार करू शकता, ते एक आम्ही तुमच्यापर्यंत जे आहे जनजागृती म्हणून पोहोचवण्याचा प्रयत्न केला, थोडंसं कॉमेडीच्या माध्यमातून का होईना, पण आपण एक विचार करू शकतो की जर त्यावेळेला गाडीला जरी चाबी असती तर तो जो चोर आहे ती चाबी सोडून ती गाडी घेऊन पळून गेला असता. म्हणजे आपण खूप काही याच्यातून शिकण्यासारखं आहे. आता सध्या मॅडमने जसं की आपल्याला अनुभव सांगितला, आम्हाला खूप फोन येतात रोज की आमच्या रेल्वे स्थानकावरून आमच्या मोबाईल गेला, हे गेलं. मोबाईल वगैरे आहे ना तुमचा सुरक्षित?
हो, मोबाईल मी पिशवीत टाकला होता, त्याच्यामुळे मोबाईल आहे.
नाहीतर मोबाईल पण गेला असता का?
हो हो. आणि तिथे आम्ही गेलो आरपीएफ मध्ये, तर त्यांनी पण सांगितलं की प्लॅटफॉर्म नंबर एक वरून खूप चोऱ्या होत आहेत. म्हणजे तिथे मग कॅमेराची व्यवस्था करायला हवी. एकच कॅमेरा आहे तिथे, तो पण व्यवस्थित नाहीये, दुसरा कॅमेरा बंद आहे. तर ते प्रशासनाने बघायला हवं जरा.
जे यांच्यासोबत झालं ते परत कोणासोबत होऊ नये. आपल्यासोबत सर असणार आहे, आपण त्यांच्याकडनं माहिती घेऊया. तुम्ही काही तक्रार करण्याचा प्रयत्न केला हे सगळं झालं?
नमस्कार, मी वैभव मधुकर महाजन, राहणार बदलापूर कुळगाव. सर्वप्रथम स्वप्नाली मॅडमचे आभार की त्यांनी आमची कंप्लेंटची दखल घेऊन जनजागृतीसाठी तात्काळ हजर झाल्यात. माझी मिसेस सकाळी ट्रेन पकडण्यासाठी गेली असता railway platform home platform number एक वरून तिची पर्स चोरीला गेली. त्यानंतर आम्ही आर पी एफ पोलीस चौकीला गेलो. त्यांनी लोहमार्ग पोलीस चौकीला पाठवलं. लोहमार्ग पोलीस चौकीला गेल्याच्या नंतर त्यांनी डायरीमध्ये नोंद करून घेतली. आम्हाला सांगितलं की तुम्ही कंप्लेंट कल्याणला करा, इथे करू शकत नाही, आम्हाला त्याचा अधिकार नाही आहे. मग त्यांनी एक कॉन्स्टेबल, लेडी कॉन्स्टेबल देऊन आम्हाला आर पी एफ चौकीमध्ये नेऊन तो कॅमेराचं शूटिंग प्रत्यक्ष दाखवलं त्यांनी. तर ते अर्धवटच शूटिंग होतं आणि त्यांनी पण पाठपुरावा केलेला आहे रेल्वे प्रशासनाकडे की एक नंबरला कॅमेरे नाही आहेत, खूप गुन्हे घडत आहेत, तरी त्यावर रेल्वे प्रशासनाने तात्काळ याची दखल घेऊन एक नंबर होम प्लॅटफॉर्मचे कॅमेरे त्वरित दुरुस्त करावे किंवा नवीन लावण्याची योजना करावी, जेणेकरून पोलिसांना त्याचं सहकार्य मिळेल. आणि कल्याण बदलापूरला स्टेशनवर घडलेली घटना कल्याणला नोंद करून करायला न जाण्यापेक्षा त्याचीच बदलापूर पोलिसांना त्याचे अतिरिक्त अधिकार देऊन ती सोय जर बदलापूरला केली तर रेल्वे प्रशासनाचे आभार मानेल मी. आणि याच्यामध्ये सन्माननीय आमदार साहेब किसन कथोरे साहेब, सन्माननीय खासदार साहेब बाळ्यामामा म्हात्रे साहेब आणि इतरही लोकप्रतिनिधी बदलापूरमधले जे आता माननीय आहेत त्यांनी यासाठी पाठपुरावा करावा आणि जेणेकरून बदलापूरला वेळोवेळी या घटना घडू नये यासाठी प्रयत्न करावे. परत मी स्वप्नाली मॅडमचे आभार मानतो आणि त्यांचे लाईव्ह व्हिडिओ खरोखर बघत जा, कारण ते समाजासाठी हितकारक असतात. धन्यवाद.
खरं तर खूप छान वाटलं ज्यावेळेला आपण इथे आलो की कोणीतरी बोलण्याची हिंमत करता आहे. जसं की आधीच आम्ही तुम्हाला सांगितलं की रेल्वे स्थानकावरून खूप वेळेला चोरीची बातम्या जे समोर येतात, पण जेव्हा आम्ही त्यांना म्हणतो की तुम्ही बोला कॅमेरा समोर येऊन, जोपर्यंत तुम्ही बोलणार नाही तोपर्यंत तुम्हाला तिथे सुखसुविधा मिळणार नाही, तोपर्यंत त्याच्यावर काहीच तोडगा निघणार नाही. सरांनी सांगितलं, मॅडमनी सांगितलं की आरपीएफ सुद्धा बोलत होते की एक नंबर प्लॅटफॉर्मवर सतत घडामोडी होत असतात, अशा सतत जे चोऱ्या होत असतात. आम्हाला देखील फोन येतात, पण करणार काय, कारण ते आज आज तर एक नवीनच माहिती पडली की तिथे जे कॅमेरे आहेत ते एकच एकच कॅमेरा चालू आहे.
एकच एकच कॅमेरा आहे, एकच कॅमेरा आहे. आरपीएफ साहेबांनी खूप कॉपरेशन केलं, त्यांनी आम्हाला त्याची शूटिंग पण दाखवली, म्हणजे गाडी येण्याच्या टायमापासून ते जाण्याच्या टायमापर्यंत. तर त्यांचे पण आम्ही खूप आभार आहे. फक्त रेल्वे प्रशासनाला एवढी विनंती आहे की आरपीएफ स्टाफ वाढवावा आणि पोलिसांचा स्टाफ वाढवावा आणि कल्याणला जी एनसी करायला जायची जी त्यांची सिस्टीम आहे हे गेले वर्षानुवर्ष आहे, तर त्याच्यात नवीन तरतूद करून ते अधिकार बदलापूर पोलिसांना द्यावे, जेणेकरून प्रवाशांचा पण त्रास वाचेल आणि स्टा रेल्वे पोलिसांचा आणि आरपीएफचा पण ताण थोडा कमी होईल, यासाठी त्यांनी स्टाफ वाढवावा त्यांचा, यापुढे मी बोलतो.
आता ज्या वेळेला काही घटना चोरीच्या घडतात त्यावेळेला आरपीएफ कडनं असं सांगितलं जातं की इथे त्यांना अधिकार नाहीये या ठिकाणी एनसी घेण्याचा, तर कल्याणला जा. म्हणजे कोणाचा मोबाईल वगैरे जरी चोरीला गेला, काही रक्कम चोरीला गेली तर बदलापूरला जरी चोरी झाली तरी त्यांना ती कल्याणला जावं लागतं आहे तक्रार देण्यासाठी, एनसी देण्यासाठी. तर म्हणजे हा खूप मोठा खरं तर अन्याय या ठिकाणी बदलापूरकरांवर होतो आहे. तुम्हाला काय वाटतं तेही सांगा, तुमच्यासोबतही असं कधी झालं आहे का? आणि प्लॅटफॉर्म क्रमांक होम प्लॅटफॉर्म पहिले दोन साईडनी होता, त्यावेळेला गर्दी थोडीफार ॲटोकॅट होती, परंतु आता जेव्हापासून ती एका साईडला बॅरिकेड्स लावलेत, एकाच साईडला संपूर्ण गर्दी होते, गोंधळ होतो अक्षरशः आणि एकच कॅमेरा चालू आहे, मग याच्याचमुळे चोरीच्या घटना वाढत आहेत. तर आज देखील मॅडमची चार साडेचार हजार रक्कम गेली, त्यांचा मोबाईल जाता जाता राहिला आणि परत अजून कित्येक लोक असतील असे, कित्येक प्रवासी असतील ज्यांच्यासोबत हे घटना घडतायत. खरंच या कुटुंबाचं आपण कौतुक केलं पाहिजे की ते कॅमेरासमोर येऊन बोलण्याचं धाडस करतायत. आणि रेल्वे प्रशासनाला विनंती करूया की ह्या ज्या घटना बदलापूर शहरात वाढत चालल्या आहेत यांच्यावरती खरंच काहीतरी नियंत्रण आणण्यासाठी, याच्यावरती दबाव आणण्यासाठी काहीतरी प्रयत्न केले गेले पाहिजे. काय बोलणार आता आपण अजून?
नाही, बस एवढंच आहे. परत एकदा सांगतो, रेल्वे पोलिसांचं आणि आरपीएफचं आम्हाला यामध्ये खूप कॉपरेशन झालं, पण नियमामध्ये तरतूद नसल्यामुळे त्यांना आम्हाला आमची एनसीटी नोंदवू शकले नाहीत. तर ही परत प्रश रेल्वे प्रशासनाला विनंती आहे की त्यांना मूलभूत अधिकार आरपीएफ वाले आणि रेल्वे पोलीस, लोहमार्ग पोलीस यांना एनसी नोंदवून घ्यायचे अधिकार त्यांनी द्यावेत. त्यांनी पोलिसांनी खूप सहकार्य केलं आम्हाला, पण त्यांचाही ताप कमी होण्यासाठी रेल्वे प्रशासनाने त्यांना एनसी करण्याचे अधिकार द्यावेत, जेणेकरून ते प्रवासी कल्याणला जाऊन हेलपाटे मारण्यापेक्षा त्यांचं काम बदलापूरलाच होईल आणि त्या पोलिसांचा पण ताण थोडा कमी होईल.
धन्यवाद. खूप महत्वाचं खरं तर ते बोलतायत की अगदी बरोबर आहे, त्यांना सगळ्यांनी सहकार्य केलं, परंतु काही गोष्टी अशा असतात की जे त्यांच्या हातात नाहीये, कल्याणला जावं लागतं. तर फक्त विनंती केली जाते की एनसी करण्यासाठी कमीत कमी बदलापूरमध्ये सोय करण्यात यावी, जेणेकरून जे काही ज्येष्ठ नागरिक असतील ज्यांच्यासोबत असं काही घडलं तर ते एवढ्या लांब जाऊन त्यांना तक्रार देण्याची गरज नाही पडली पाहिजे. तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर नक्कीच देत चला. आता मात्र चोऱ्या खरंच कमी होतील का रेल्वे स्थानकावरच्या, की दोन पटीने झपाट्याने वाढतील हे देखील बघणं गरजेचं आहे, कारण एकच कॅमेरा आहे तिथे, सगळ्यांनाच माहिती आहे. वारंवार सांगितलं जातं की रेल्वे स्थानकावरती सेफ्टी थोडीशी वाढवली पाहिजे, परंतु सुरक्षेच्या दृष्टीने काही होत नाही. तुमच्या प्रतिक्रिया नक्कीच देत चला. मॅडम, काही सांगणार का महिलांना आज जे तुमच्यासोबत झालं कोणासोबत व्हायला नको यासाठी?
नाही, सर्वांनी प्रवासाला जाताना काळजी घ्या, आपली पर्स वगैरे दागिने नीट सांभाळा, एवढंच सांगणार बस.
नक्कीच, धन्यवाद. खूप खूप कौतुक करूया दोघांचंही पुन्हा एकदा.
माझी रेल्वे प्रशासनाला ही कळकळीची विनंती राहील की त्यांनी होम प्लॅटफॉर्मचे याचं कॅमेऱ्याचं नेटवर्क त्वरित दुरुस्त करावं किंवा नवीन कॅमेऱ्याचं प्रोव्हिजन करावं, जेणेकरून अशा घटना किंवा आणखीन कुठली गुन्हेगारी होणार नाही याची त्वरित दखल रेल्वे प्रशासनाने घ्यावी. आणि स्वप्नाली मॅडमचं आणि टीमचं, कॅमेरामॅनचं परत आभार मानतो आणि असंच तुमचं सहकार्य पब्लिकला करत राहा.
तुमच्या प्रतिक्रिया नक्कीच येऊ देत. बघत राहा आपले बदलापूर स्वप्नालीसह. तुम्ही देखील रेल्वे प्रवासी असाल, अशा घटना तुमच्यासोबत घडत असतील तर आमच्याशी नक्कीच संपर्क करा. आम्ही जनतेपर्यंत ते पोहोचवण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.